कमी गुंतवणुकीमध्ये जास्त पैसा कसा मिळवता येईल यासाठी मित्रांनो प्रत्येक जण धडपड करत असतो. मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांमध्ये ही लोक पैसे अडकवत असतात आणि या कंपन्यांचा परतावा काही दिवस आपल्याला मिळत असतो, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. अशी अनेक उदाहरणं आपल्याला मिळालेली आहेत. आणि काही महिन्यानंतर मात्र या कंपन्या कुठेतरी पळून जातात, त्यांचा बोभाटा होतो, त्यांचा थांगपत्ता लागत नाही आणि हजारो लोक आपल्या कपाळाला हात लावून बसतात, कारण त्यांचे लाखो रुपये गायब झालेले असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती गोष्ट नाकारून चालता येणार नाही की जे मोबाईल नेटवर्किंग आहे, या मोबाईल नेटवर्क मार्केटमध्ये अनेक लोक फसली जातात. जी काही लिंक येते त्या लिंकवर तुम्ही प्रेस करा आणि त्याचे तुम्हाला पैसे मिळतील वगैरे वगैरे, हे सगळं होतं. सुरुवातीला काही दिवस पैसे येतात आणि नंतर मात्र ही लिंक गायब होते. आणि आपली जी काही लोकं आहेत कमी पैशामध्ये जास्त परतावा मिळावा या आशेने हपापलेली जी मंडळी आहेत, ही मंडळी हताश होऊन बसतात. मित्रांनो, यातील काही मंडळी तर म्हणजे आपण मीडियामध्ये बातम्या पाहतो, पेपरला वाचतो, आपल्या घरचं दागदागिने मोडून घर गहाण ठेवून हे पैसे या गुंतवणुकीमध्ये अडकवले जातात आणि नंतर मात्र यांचं आयुष्य बरबाद होतं. त्या अनेक गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आणि आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत तो अशाच एका गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सोलापूरमधली ही घटना आहे. सोलापूरमधील एक सुशिक्षित तरुण, म्हणजे त्याचं शिक्षण एम कॉमच्या पहिल्या वर्षाला तो आहे, एवढा शिकलेला हा तरुण मुलगा तो अचानकपणे या जाळ्यात अडकला जातो.
आणि ते जाळं होतं शेअर मार्केटचं. आणि या जाळ्यात अडकल्यामुळे मित्रांनो हा स्वतःचा जीव कसा गमावून बसला तेच आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचंय. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. मित्रांनो नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे आय वॉन्ट फ्रीडम. बघूया कसला फ्रीडम कुणाला पाहिजे होता आणि या फ्रीडममुळे काय झालं ते आपण बघूया. मित्रांनो, तत्पूर्वी एक विनंती आहे की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता वळूया आपण आपल्या मूळ विषयाकडे. तर मित्रांनो, सोलापूरमधील हा प्रीतम निलेश राऊत सोलापूरमधीलच दयानंद कॉलेजमध्ये हा शिक्षण घेत होता. एम कॉमच्या पहिल्या वर्गाला तो होता. घरची परिस्थिती तशी त्याची बेताचीच होती, पण बेताची जरी परिस्थिती असली तरी उच्च शिक्षणाचा ध्यास असलेला हा तरुण काहीतरी शिक्षणासाठी किंवा आई वडिलांना सांभाळण्यासाठी, कुटुंब सांभाळण्यासाठी आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी हा तरुण मात्र बरेचशी काही काम, नोकऱ्या, इतर काही गडबडी करतच होता, कारण त्याला पैसे मिळवायचे होते. आणि यामध्येच शिक्षण चालू असताना सोलापूरमधीलच एका कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये तो नोकरीही करत होता. त्याच्यातून त्याला पैसे मिळत होते, पण मित्रांनो हे पैसे कुठेतरी त्याला कमी पडत होते, कारण घर सांभाळायचं होतं, शिक्षण करायचं होतं, त्यामुळे हे पैसे त्याला कुठेतरी कमी पडत होते. आणि मग पैसे मिळवण्यासाठी तो वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी हातपाय मारू लागला आणि त्यांनी हातपाय मारले शेअर्स ट्रेडिंगमध्ये, शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये. आता या शेअर ट्रेडिंग मार्केटमध्ये तो हातपाय मारायला गेला ही खरी गोष्ट आहे, परंतु शेअर मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की गुंतवणूक ही लागतेच, पैसे हे लागतात आणि या बहादराकडे तर पैसे नव्हते. मग याच्यातून काहीतरी मिळेल आपल्याला या शेअर मार्केटमधून अशी त्याची भाबडी आशा होती आणि या भाबड्या आशेवरच त्याने काही मित्रांकडून हात उसने पैसे घेतले आणि त्यांनी या शेअर ट्रेडिंग मार्केटमध्ये लावले. त्याचे काही परतावे येईनाच. तो हळूहळू काय झाला की तो लॉस होत गेला.
आणि या शेअर मार्केटमध्येच किंवा या शेअर मार्केटनेच मित्रांनो सोलापुरातील एक मराठी तरुणाचा, मराठी सुशिक्षित तरुणाचा अंत केला. तो कसा अंत झाला ते आता आपण पाहूया. या शेअर मार्केटमध्ये आल्यानंतरच मित्रांनो या प्रीतम राऊतला खऱ्या अर्थाने गळती लागली, कारण त्याने प्रचंड कर्ज करून ठेवलेलं होतं आणि हे मित्रांकडून वेळोवेळी जे कर्ज घेतलं त्याचे परतावे त्याला मिळाला. शेअर मार्केटमध्ये हळूहळू तो लॉसमध्ये जाऊ लागला आणि हा लॉसमध्ये गेल्यानंतर तो मानसिक तणावात आला आणि सगळे मार्ग संपल्यानंतर मात्र या प्रीतमने शिक्षकांकडून काही पैसे उसने घेतले. अर्थात प्रीतम हा चांगला विद्यार्थी होता, हुशार विद्यार्थी होता, त्यामुळं शिक्षकांनी याला या सगळ्या धडपडीतून बाहेर काढण्याच्या उद्देशाने या प्रीतमला काही पैसे देऊ केले आणि हे पैसे प्रीतमने शेअर मार्केटमध्ये लावले आणि येथे या प्रीतमचा पुन्हा लॉस झाला. आता मात्र या प्रीतमचे सर्व मार्ग बंद झाले होते. कुणाकडून पैसे घेणं शक्य नव्हतं. शेअर मार्केटमधून त्यांना हवे तेवढेसे परतावे मिळत नव्हते. उसनवारी वाढली होती आणि जे काही मित्र होते किंवा जे काही ज्यांच्याकडून पैसे घेतले होते ते शेवटी पैशाचा तगादा लावू लागले. त्यामुळं तो आता पूर्ण अडकला, पूर्ण म्हणजे पूर्ण अडकला. आता आपल्याला प्रीतम पूर्ण चिखलात अडकलेला दिसतोय. त्याला बाहेर पडणं शक्य नव्हतं. त्यामुळं सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्याने एक वेगळा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानुसार त्याने एक इंग्रजीमध्ये सुसाईड नोट लिहून ठेवली आणि या सुसाईड नोटची सुरुवात होती आय वॉन्ट फ्रीडम. मित्रांनो, ही सुसाईड नोट त्याने लिहून ठेवली आणि आपल्या कॉलेजच्या तिसऱ्या मजल्यावरून या प्रीतम राऊतने उडी टाकली आणि या उडीमध्येच त्याचा अंत झाला. या प्रीतमने सगळ्या बाजूने फसल्यानंतर त्याने स्वतः आत्महत्या केली. आय वॉन्ट फ्रीडम या सुसाईड नोटची जी सुरुवात होती ही सुरुवात ही होती आणि त्याच्यानंतर मात्र त्याने असं त्या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलं होतं की आई वडील मित्र, शिक्षक या सर्वांची त्याने माफी मागितलेली होती आणि आईवडिलांना त्याने आव्हान केलं होतं की मी ज्यांच्या ज्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत त्यांचे पैसे परत करा, कारण माझ्यामुळे ही मंडळी अडचणीत यायला नको. आणि आई वडिलांना कुणाकडून पैसे घेतले त्याने ही माहिती मिळावी म्हणून त्याने सर्व देणेदारी जी काही होती या मंडळींची एक यादी तयार करून ठेवली आणि आई वडिलांना सांगितलं का त्यांचे पैसे द्या, माझ्यामुळं त्यांना अडचण नको, मी तर जीव गमावून बसलोय पण माझ्यामुळं त्यांना अडचण नको. अशा प्रकारची एक हृदयाला अशी भेदणारी एक सुसाईड नोट लिहून या प्रीतम राऊतने मित्रांनो आत्महत्या केली. विचार करा की असं काही करताना, कुठेही पैसे लावताना आपण किती सज्ञान आहोत, आपण किती अज्ञान आहोत याचा पहिला विचार करा. पैसे कुठेही लावू नका, कारण एक गोष्ट नक्की आहे, कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नाही, हे वास्तववादी सत्य आहे. त्यामुळं कमी पैशामुळं जास्त पैसे आपल्याला मिळतील हा मोह जर आपल्याला असेल तर त्याला वेळीच आवर घाला मित्रांनो. कष्ट करा, त्याच्यातून नक्कीच तुम्हाला पैसे मिळतील. या दर्दभरी जो अंत झाला या प्रीतमचा, त्याच्यावरून आपल्याला एक शिकता येईल की आता या प्रीतमने मार्केटमध्ये पैसे लावले, शेअर मार्केटमध्ये, कदाचित तो त्याच्यामध्ये अज्ञानी होता. लोकांना पैसे मिळतात तसे आपल्यालाही पैसे मिळतील आणि आपणही कुठेतरी उंच उंच भरारी घेऊ अशा अपेक्षेनं त्याने ते पैसे लावले होते, परंतु तो अज्ञानी होता शेअर मार्केटमध्ये. त्यामुळं तुम्ही मित्रांनो कुठेही पैसे लावताना पुन्हा एकदा विनंती करतोय की तुमचं अज्ञान बाजूला ठेवा आणि त्याची पूर्ण माहिती घ्या आणि नंतरच पैसे लावा. आता मित्रांनो याच नोटवर मी आज इथे थांबतोय, पुन्हा येतोय लवकरच तुमच्या समोर येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत नमस्कार.